नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मजेतच राहा. चला तर ना आता ना इथे मितालीला जरासं थोडंसं ना कामाला लावलेली आहे. म्हणजे जो माझा हॉलमधला एक कपाट आहे ना हा, तो तिला ना क्लीन करायला लावलेला आहे. आणि माझी अजून बरीचशी बाकीची कामं म्हणजे झाडू कटका वगैरे सगळं बाकी आहे. सॉरी, झाडू मारून झालेली आहे, फक्त माझं म्हणजे कटका मारून घ्यायचा आहे. त्याच्या अगोदर ना माझं मेन काम राहिलं होतं, म्हणजे किचन पूर्ण क्लीन झाला होता आणि फक्त डस्टबिन आहे ना हा, तो धुवायचा राहिला होता, तो मी धुवून वगैरे घेतलेला आहे. आणि इथे सुकत घालायला जेव्हा आले ना तेव्हा मी ताईला सांगितलं की बाहेरसुद्धा कपाट पूर्ण व्यवस्थित कॉलिनने किंवा स्कॉच ब्राईटने घासून घे. तर तिने ते सगळं काम वगैरे केलेलं आहे आणि तिनेच मग पोछा पण मारून घेतलेला आहे, म्हणजे लादी पुसून घेतलेली आहे. तर इकडे बघा, ह्या मुलीला ना तिच्या कॉलेजमध्ये काही प्रोग्राम होता म्हणून तिला ना स्ट्रेटनिंग करून पाहिजे होतं. तर ती माझ्याकडे आली होती स्ट्रेटनिंग करून द्या आंटी, मुझे आज स्ट्रेटनिंग करके चाहिए. आणि माझं कामात थोडंसं काम वाढलेलं आहे. अचानक आली ती आणि मग हिला माझं काम बाजूला ठेवून हिला मी पहिलं स्ट्रेटनिंग वगैरे करून दिलेलं आहे. मस्त छान, म्हणजे थोडीशी वेवी केस होते हिचे, मग हिला स्ट्रेटनिंग पाहिजे होतं तर तिला मी स्ट्रेटनिंग करून दिलेलं आहे. मस्त जेव्हा स्ट्रेटनिंग केल्याच्यानंतर मस्त तिचे केस ना एकदम फॉल होत होते, तर तिला पण खूप आवडले आणि ती खुश झाली की हां आंटी बहुत अच्छा किया आपने. <laughs> चार्ज केले तिने, पण तिला खूप आवडले जेव्हा मी केले स्ट्रेटनिंग करून दिल्याच्यानंतर. तर चला आता मी इथे ना खाली गेलेली आणि थोडंसं सामान घेऊन आलेली आहे. काय काय घेऊन आले ते तुम्हाला सांगते.
हॅलो, कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर मी आता घेऊन आलेली आहे एवढे कांदे. हे कांदे मला मिळाले बघा, 100 रुपयाचे 7 किलो कांदे आणलेले आहेत. आणि अगोदरचे 50 किलो कांदे मी एप्रिल का मेमध्ये भरले होते, ते सगळे संपलेले आहेत. त्यातला एक छोटासा कांदा एवढासाच कांदा उरला, एवढासाच कांदा उरलेला आहे. तर आता मी हे कांदे घेऊन आलेली आहे आणि त्याच्यावर थोडंसं सामान. कोथिंबीर एवढी महाग झाली, एवढी. ही एवढीशी कोथिंबीर केवढी आहे ही? ही कोथिंबीर 20 रुपयाची कोथिंबीर ही. एवढं महाग झालेलं आहे ना कोथिंबीर. आणि बटाटे पण 30 रुपये किलो. ते पहिल्यापासून तेवढेच आहेत, पण कोथिंबीर वगैरे खूप महाग झालेली आहेत. असं घेऊ की नको विचार करावा लागतो, कारण का हीच होईल आता 2 दिवसासाठी फक्त ही कोथिंबीर पुरेल, परत तेवढीच घेऊन यायला लागते.
अर्धा किलो संत्री आणलेली आहे. आता एक पेरू आणलेला आहे. पेरू मला खूप आवडतो. आणि पपया, पपया पण मला खूप आवडतो. माझ्या मिस्टरांनी मला खूप आवडतो पपया. आणि हा आहे अर्धा किलोपेक्षा जास्त आहे, तो मी आणलेला आहे 30 रुपयाचा. 30 रुपयाचा पपई आहे. आणि 40 रुपयाचे अर्धा किलो संत्र घेऊन आलेली आहे. हे सलाड, काकडी आणि गाजर, बटाटे सगळं उचलून ठेवते.
तर इथे ना मी खाली जाऊन आले, बरंचसं सामान घेऊन आली होती. फ्रूट्स वगैरे जरासे पाहिजे होते, खूप टाईम झालं होतं, मी आणले पण नव्हते, तर ते मी घेऊन आलेली आहे. आणि मला हे खूप म्हणजे माझ्या इथेच खाली ना एक भैया आहे, ओळखीचा आहे, त्याच्याकडनं मी असेच छोटं मोठं काहीतरी घेत असते फ्रूट्स वगैरे ना. खूप म्हणजे असं ॲपल वगैरे मी खूप जास्त घेत नाही खरंच, आणि मुलं खायलाच मागत नाही. जेव्हा लहान होते तेव्हा आपण एक फटका मारून किंवा दम देऊन खा म्हणून तर खायची तरी, पण आता ना आयुष मितू ना मोठे झालेत ना, त्या लोकांना फ्रूट्स पण म्हणजे अगदी घरात आणून ठेवलं ना तरी पण खूप मुश्किलीने. आयुषला तर आधी कट करून हातात दिलं तरच तो खातो, नाहीतर मोस्ट ऑफ तो केळंच खातो. आणि म्हणजे केळं काय तसं साल सोलली की लगेच खायला होते, तसं तो पहिला केळंच खातो. आणि म्हणजे असं फ्रूट्स वगैरे कापून दिले तरच तो खातो. बाकी मी हे ऑरेंज किंवा पपया आणलं ना तो अजिबात खात नाही.
भरलेली मिरची बनवते.
त्या लोकांना बाहेरचं काहीतरी खायला वगैरे द्या, एकदम खुश होऊन जातात. जसं सँडविच द्या, शेवपुरी, भेळपुरी आणि काही असतं बरंच काय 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 ते खायला द्या तर लगेच ते तयार असतात खायला. पण फ्रूट्स वगैरे अजिबात आता खायला मागत नाहीत ते लोकं. तर चला असो, जेव्हा जबरदस्ती करून देणार तेव्हा ते लोकं खाणार. तर आता मी ना इथे मिरचीचं म्हणजे भरली मिरची बनवायची, त्यासाठी ना मी मिरची काढलेली आहे आणि पाण्यामध्ये मी ठेवलेली आहे. आणि त्याबरोबर ना मी 2 गाजर आणि काकडीसुद्धा घेतलेली आहे. इथे मी तुम्हाला सांगते की ऑरेंज मी मनोहरला देऊन येते एक. तर मी इथे ते आता ह्याची तयारी करते, मिरची भरण्याची तयारी करते. तर मी मिरची अशी भरून करणार आहे, म्हणजे बेसनमध्ये भरून करतात ना, तर ती बेसन चांगलं पहिलं मी भाजून घेते. कच्चं बेसन मी घेत नाही, पोट फुगण्याची लक्षणं असतात ते, आणि पोट फुगतंच फुगतं त्यासाठी. म्हणून मी ना बेसन चांगलं मस्तपैकी ना खरपूस असं स्लो गॅसवरती खरपूस असं शेकवून घेणार. तोपर्यंत माझी बरीच कामं म्हणजे आजूबाजूची, जसं आता मी हे करते, मिरची पुसून घेते, कापून घेईल, त्याच्यात बराच टाईम जातो. तोपर्यंत ना माझी मी हे पण पीठ चांगलं शेकून म्हणजे चांगलं भाजून घेईल मी. त्याच्या इथे बघा मी म्हणजे ते काम झालेलं आहे. अजून तरी पण माझं पीठ कढईत चांगलं भाजायलाच ठेवलं, मध्ये मध्ये मी ढवळत होते. ते इथे सगळ्या मिरच्या पुसून घेतलेल्या आहेत आणि अशा लांब लांब चिरा पाडून घेतलेल्या आहेत. हे बघ माझं आता पीठ मस्तपैकी भाजून जायला चांगलं गरम आहे अजून ते. तर मी इथे पहिला पीठ ना सगळं ताटामध्ये काढलेलं आहे. ह्याच्यामध्ये मी ना बारीक चिरून ना कांदा घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे आणि बऱ्यापैकी चांगलं ओलं खोबरं घातलेलं आहे. त्याच्यानंतर ना धणेजिरे पूड, गरम मसाला आणि हळद घातलेली आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलं आहे आणि थोडंसं ना एक अर्धा लिंबू मी ह्याच्यामध्ये पिळून घातलेलं आहे. मस्त छान अशी चटपटीत होते. पण ह्याच्यामध्ये तरी पण मला साखर घालायची होती, मी साखर घातलीच नाही. साखर घालायला ॲक्च्युली मी विसरली. असं मस्त चिमूटभर साखर घातली ना की मस्त आंबट गोड तिखट असं ते त्याचं जे आतमधलं सारण असतं ना ते छान असं मस्त टेस्टी लागतं. तर इथे मस्तपैकी मिरची ना अशी दाबून दाबून, हे बघा तुम्हाला दाखवलं, दाबून दाबून मस्तपैकी मिरची ह्या सारणाने भरलेली आहे. सगळ्या मिरच्या अशाच प्रकारे मी मस्तपैकी भरून, याच्यातल्या बिया मी काढलेल्या नाहीत अजिबात, कारण का तिखट नसते ही मिरची. आणि एक एक करून मस्तपैकी ज्या कढईमध्ये मी पीठ शेकवलं होतं ना चण्याचं पीठ, त्याच्यातच मी डायरेक्ट तेल घातलं आणि मिरच्या सगळ्या सोडलेल्या आहेत. तर मस्तपैकी इथे माझ्या मिरच्या एका साईडला होत आहेत, दुसऱ्या साईडला माझं परत मग बाकीची काम म्हणजे मला ना ह्याचं सलाड बनवायचं होतं. सलाड म्हणजे मी दाण्याचं कूट टाकून आज कोशिंबीर बनवणार होती ना, तर त्याची मला थोडीशी तयारी करायची होती. त्याच्या अगोदर मला फक्त भात झालेला आहे, डाळीला पण फोडणी घालायची आहे. इथे मस्तपैकी अलटून पलटून मी ह्या मिरच्या चांगल्या छान अशा तेलामध्ये शेकवून घेतलेल्या आहेत. बघा त्याचा कलर पण किती छान चेंज झालेला आहे आणि खायला पण म्हणजे पूर्ण आतपर्यंत मी पूर्ण ते पीठ शेकवून घेतलेलं आहे. अगोदर तर ऑलरेडी शेकवून घेतलेलं आहे, पण मस्त तेलात पण त्याला खरपूस असं शेकवून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मला आता डाळ फोडणीला घालायची होती, तर त्याची मी ती तयारी करते. नेहमी नेहमी तुम्हाला तीच तीच पद्धत काय दाखवायची डाळीला फोडणी घालताना, म्हणून मी बोलली आता फक्त समोर कॅमेरा ठेवला आहे आपल्या, तोपर्यंत गप्पा होतील. मस्तपैकी छान आपण गप्पा मारत मारत माझी डाळ इथे मी फोडणीला घालणार आहे. नेहमीसारखंच राई, जिरा, कढीपत्ता, मिरची आणि हिंग घातलेला आहे आणि हळद वगैरे घालून डाळ छान अशी फोडणीला दिलेली आहे. त्याच्यानंतर ना इथे बघा मी इथे अर्धी मी सलाडची म्हणजे फक्त ह्याच्यामध्ये मी दही घालणार नाही आहे, बीट किसून घातलेलं आहे, गाजर किसून घातलेलं आहे आणि बारीक चिरून अशी काकडी घातलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे दाण्याचं कूट घातलेलं आहे. तर इथे माझं ते काम होईपर्यंत छान अशी डाळीला उकळी आलेली आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ वगैरे घातलेलं आहे तेव्हाच, आणि त्याच्यामध्ये खोबरं आणि कोथिंबीर घातलेली आहे डाळीमध्ये. तर आता इथे ना डाळ कोशिंबीरीला मला फोडणी घालायची आहे ना, त्यासाठी 1 चमचा तूप घातलेला आहे, बारीक चिरून कढीपत्ता आणि मिरची घातलेली आहे, थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि ती मी फोडणी इथे माझी होते तोपर्यंत मी ह्याच्यामध्ये थोडंसं ना असं 4-5 थेंब असे हे होईल ना लिंबूचा रस मी त्याच्यामध्ये घातलेला आहे कोशिंबीरमध्ये. छान आणि इतकी छान एकदम चटपटीत होते ना. ह्याच्यामध्ये मी आठवणीने साखर घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे. छान अशी माझी कोशिंबीर ही तयार होते आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला जर पाहिजे असेल ना रेसिपी, मी परत एकदा दाखवेल ही रेसिपी आणि खूप छान टेस्टी होते ही कोशिंबीर, म्हणजे दह्याची गरज नाही अजिबात. हे बघा मी इथे दाखवलं ना, साखर थोडीशी घातलेली आहे आणि पॅनमध्ये तूप होतं ना लागलेलं, म्हणून मी <laughs> याच्यामध्ये ना हे टाकलेलं आहे, डाळ टाकलेली आहे आणि <laughs> परत डाळ मी त्या टोपामध्ये घातलेली आहे. इथे मस्तपैकी बघा कोशिंबीर माझी छान तयार झालेली आहे. आणि मी टेस्ट केली ना, इतकी भारी, इतकी अप्रतिम लागत होती ना, कारण का आंबट, गोड, तिखट, छान असं पूर्ण एक मिक्स कॉम्बिनेशन झालं होतं सगळ्या फ्लेवरचं आणि खूप खरंच छान झाली होती. आणि त्यात दाण्याचं कूट लागत होतं, तर खूप छान लागत होती. तर इथे मस्तपैकी असं माझं जेवण तयार झालेलं आहे, डाळ भात आणि ते कोशिंबीर आणि मिरची, भरलेली मिरची. चला तर या जेवायला सर्वांनी. तर आजचा व्लॉग मी इथेच थांबवते. परत भेटूया आपण नवीन व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.